माहिती अधिकारात माहिती मागून 15 लाखाची खंडणी मागून 50,000 रुपये रोख घेतल्याप्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. याविषयी अधिक माहिती अशी की जानेवारी 2025 ते दिनांक 12 जून 2025 या दरम्यान संशयित पुखराज जैन व नीलराज जैन अशांनी फिर्यादी कपिल अरोरा गेटवे डिस्ट्रीब्युटर शासकीय जिल्हा रुग्णालयातील औषध कंत्राटी पुरवठादार यांना बळजबरीने पैसे उकळण्याच्या उद्देशाने जिल्हा शासकीय रुग्णालय Nashik येथे मिळालेल्या टेंडरबाबत माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती मागून बदनामी करण्याची धमकी देऊन त्यापोटी फिर्यादी कपिल रमेश अरोरा यांचा शॉप नंबर 263 सिद्धमुनी सी विंग, गणेश बाबा नगर, Nashik Pune road, Nashik या ठिकाणी 50,000 रुपये रोख स्वरूपात स्वीकारून व त्यांच्या विरोधात वृत्तपत्रात व न्यूज चॅनेलला खोट्या बातम्या प्रसारित करून कपिल अरोरा यांच्याकडून आणखी 15 लाख रुपयाची मागणी केली आहे, असे मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या फिर्यादीत म्हटलंय. पुढील तपास मुंबई नाका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट हे करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.